नाशिकमधील कार्बन नाका सातपूर गुरुद्वारा समोर छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय रोड या ठिकाणी जाईचा मारुती कंस्ट्रक्शनच्या जाई टॉवरचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अवघ्या तेरा लाखांपासून पुढे वन बी एच के तर बारा लाखात वन रूम किचन घेण्याची संधी यामुळे नाशिककरांना मिळणार आहे. आज प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीचं पहिलं स्वप्न असेल तर ते स्वतःचं घर घेणं आणि तेही परवडणाऱ्या दरात लक्झरियस फ्लॅट मिळणार असेल तर मग हे स्वप्न पूर्ण झालेच असं समजा. कुदळ मारून या जाई टॉवरच्या भूमिपूजनाचा समारंभ संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती बिल्डर पोपट जगन्नाथ जेजूरकर तसेच परशुराम सैंदर यांनी दिली.
नमस्कार, मी पोपटराव जेजूरकर, श्रमिक नगर आणि कार्बन नाका या परिसरामध्ये मी भरपूर माझ्या साईट चालतात. त्याच्यामध्ये मी फार स्वस्तात स्वस्त घर तयार करतो. याचं काय एकमेव कारण असं की इथं सर्व कामगार वस्ती आहे आणि कामगारांच्या हिशोबाने त्यांना परवडेबल अशी मी घरं आजपर्यंत तयार केले. आणि आता ही जाई टॉवर म्हणून उभी केली. या बिल्डिंगमध्ये पाच मजली बिल्डिंग आहे, चार खाली गाळे आहेत, दहा वन बी एच के, दहा वन आर के आहेत आणि फार स्वस्तातले आहेत. बारा लाख रुपयात एक घर म्हणजे सर्वसामान्य माणसाला खूप परवडेबल आहे. आणि हे माझ्या आता अर्ध्याच्या आसपास निम निम्मे बुक झाले, म्हणजे दहा फ्लॅट गेलेले, एक गाळा गेलेला आहे आणि त्यामुळं रिस्पॉन्स चांगला आहे. आणि इथून शाळा ही फक्त दोनशे मीटरवर आहे, पेट्रोल पंप दोनशे मीटरवर आहे, हॉस्पिटल दोनशे मीटरवर आहे आणि कंपनीसुद्धा तीनशे मीटरवर कंपनी चालू होऊन जाते इथं सातपूर एम I D C. त्यामुळे इथं भरपूर मला सा ग्राहकांची साथ मिळाली आणि या यापुढे अशी मिळत राहील अशी मी जायचा मारुती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
राम सैंदर, श्रमिक नगरमध्ये राहतो. हे आमचे जवळचे मित्र जेजूरकर साहेब अं, बऱ्याच साईट केल्या आपल्या श्रमिक नगरमध्ये आणि अतिशय चांगलं बांधकाम असल्यामुळे रिस्पॉन्स पण खूप चांगला आहे आणि प्रोजेक्टचं बोर्ड लावताच ओपनिंग त्यांचं होत असल्यामुळे अं, आमच्या ग्रुपकडून त्यांना ग्रुप बुकिंगसाठी किंवा प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी दिलीप गीते आणि आमचे पार्टनर पोपटराव जेजूरकर, हे रवी महाजन. आमच्या इथे जाई स्क्वेअर नावाची एक पाच मजली भव्य अ, व्यावसायिक आणि रहिवासी संकुल उभं राहत आहे. लोकेशन जर म्हणाल तर कार्बन नाका आणि पेट्रोल पंपाच्या अगदी जवळ आणि छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या अगदी अ, शेजारी ही बिल्डिंग उभी राहते. इथे one B H K, two B H K shops available आहेत आणि अगदी सर्वसामान्यांना परवडतील अशा आपण रेट ठेवलेला आहे. बांधकाम अगदी अतिशय उत्कृष्ट असं बांधकाम, तुम्ही जर साईटला व्हिजिट केली तर ते लक्षात येईलच. अठरा मीटर रोड आहे, येण्या जाण्यासाठी एकदम मोठा रोड आहे. पार्किंगची व्यवस्था मुबलक प्रमाणात आहे.
त्यानंतर आपण सोलर एक पॅनलवरती बसवले, ज्याच्यामध्ये आपल्या इलेक्ट्रिसिटी जी कॉमन आहे सगळं त्याच्यावर चालणार. म्हणजे असं म्हणणं का लाईफ टाईम मेंटेनन्स फ्री अशी संकल्पना या भागात अजून कुणी आणलेली नाही, ती आम्ही इथे आणलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं सी सी टी व्ही कॅमेरे सगळीकडे लावलेले जाणार आहेत आणि अशा पद्धतीचं हे जे आहे जाई स्क्वेअर नावाचं संकुल आहे. आणि इथे इथल्या रहिवाशांनी, इथे यांना ज्यांना गरजू लोकांनी, ज्यांना घराची, शॉपची, व्यवसायासाठी गरज आहे, त्यांनी अवश्य या संधीचा लाभ घ्यावा. एकदा आल्यानंतर आमच्या ऑफिसला भेट द्या, तुम्हाला सर्व माहिती आम्ही देऊ. तरी संपर्कासाठी आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाविद्यालय समोर जाई स्क्वेअर आणि कार्बन नाक्याच्या अतिशय जवळ, कार्बन नाका जरी विचारलं आणि पेट्रोल पंपाजवळ विचारलं तर कुणी तुम्हाला सांगेल असा पत्ता आहे. आणि आमच्या संपर्कासाठी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सांगतो, नऊशे शहात्तर सत्याहत्तर सहासष्ट चारशे नऊ, सत्त्याण्णव सदुसष्ट शहात्तर चौसष्ट झिरो नऊ. दुसरा नंबर आहे सत्तर वीस शंभर चारशे पंचेचाळीस, सत्तर वीस शंभर चारशे.
चारशे पंचावन्न, चारशे पंचावन्न.
आपलंच आहे ना. हां.
ये बेटा ये.
गाव
मंदास शी ये रे.
पुढं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.